श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय 14वा. दंडग्रहण करून दत्ताज्ञेने उज्जैनीहून निघाले असता दंडगुरूंनी त्यांना पहिला चातुर्मास येथेच करावा असा आग्रह केला. वासुदेवानंदांचा दिनक्रम अत्यंत काटेकोर, संन्यासधर्माला आचरून असाच होता. संन्यासधर्माचे नियम अत्यंत कठीण असेच आहेत. एकाच स्थानी केवळ 3 दिवस मुक्काम करणे, चातुर्मासात फक्त एकाच स्थानी राहणे, मंदिरात, नदीकिनारी, गुहा, झोपडी, वृक्षाच्या खाली एकांतात राहावयाचे. पानं, फुलं, तुळशी तोडायची नाही. देवप्रतिमा भस्मानी पूजायची. 3, 5, 7 घरीच भिक्षा मागावयाची. भिक्षेसाठी घरे निश्चित न करता मिळेल ती भिक्षा समाधानाने स्वीकारायची. भिक्षा मागताना सोवळ्या ओळ्याचे भान ठेवायचे. वैश्वदेव नैवेद्य करून मगच भिक्षा ग्रहण करायची. भिक्षा मागताना दार जर बंद असेल तर ते न उघडता, फटीतून न डोकवता अत्यंत मृदुस्वरात भिक्षा मागायची. एका दिवशी एकाच घरी भिक्षा मागायची. कोणाशीही वादविवाद न करता, कुणालाही शाप न देता भिक्षा मागायची. पाणी वस्त्रगाळ करून प्यायचे. कधीही कुणाची हिंसा करायची नाही. कधी कोणी जारण मारण अभिचार प्रयोग केल्यास प्रतिकार न करता प्रारब्ध भोग म्हणून तो भोगायचा. कधीही कुणाचा मत्सर करायचा नाही. मातेविना कुणासही नमस्कार करायचा नाही. कोणाला नमस्कार कळवायचा झाल्यास इतरांमार्फत तो कळवायचा. जिभेचे चोचले न पुरवता रसनेस जिंकायचे. 8 घास अन्नभक्षण करायचे व रात्री कधीही भोजन करायचे नाही. मिष्टान्न वर्ज्य करायचे. क्रोध वैर कोणाबरोबरच नसावा. असत्य शब्द कधीही बोलायचे नाही. द्रव्यसंचय कधीही करायचा नाही. जी भिक्षा मिळेल त्याचे 4 भाग करायचे. एक भाग नदीचा, बाकी 3 गोग्रास, वैश्वदेव व देवास नैवेद्य दाखवून राहिलेली भिक्षा ग्रहण करायची. भिक्षा मिळाली नाही तरी खारका, खोबरे यावर त्या दिवसाचे भोजन करावयाचे. भिक्षा मागताना नारायण उच्चारावे. एखाद्या यजमानाने भिक्षा देण्यास असमर्थता दर्शवल्यास त्याच्यावर न रागवता त्याची परिस्थिती समजून घेऊन प्रसन्न चित्ताने अन्य ठिकाणी भिक्षा मागावयास जावे.
दंड, कमंडलू, 2 छाट्या, 4 लंगोट्या, भिक्षापात्र, शिदोरी एवढीच जहागिरी संन्यासाची असावी. वासुदेवानंद सरस्वती संन्यास धर्माचे तंतोतंत पालन करीत असत. अत्यंत कर्मकठोर असा आचारधर्माचे ते पालन करीत. केवळ दक्षिणी ब्राह्मणांच्याच घरी मादुकरी मागण्यास जात असत. कधीकधी अन्नाचा कणही मिळत नसे, तेव्हा शांत राहून उपवास काढत असत. उज्जैनीत असतानाही त्यांचे हे व्रत चालू होते. भोजनानंतर आलेल्या लोकांचे शंका समाधान पुन्हा स्नान करून त्यानंतर एखाद्या विषयावर निरूपण करत असत. त्यांची सांगण्याची शैली उत्कृष्ट होती. जणू जिभेवरती सरस्वती नाचावी. श्रुतीपुराणांचा आशय सांगून धर्माची महती सांगत, जेणेकरून लोकजागृती होत असे. सर्व लोक त्यांचे बोल ऐकताना आनंदाने डोलत असत. चातुर्मासात हा दिनक्रम त्यांचा ठरलेला असे. वासुदेवानंदांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत चालली होती आणि यामुळे दंडगुरू नारायणानंद सरस्वती यांच्या मनात वैषम्य उत्पन्न व्हायला लागले होते. गुरूंच्या मनाला जे क्लेश होत होते ते महाराजांच्या लक्षात आलेले होते. भाद्रपद पौर्णिमेला चातुर्मास संपल्याबरोबर तत्काळ दंडगुरूंची आज्ञा घेऊन दत्ताज्ञेला प्रमाण मानून ते असेतू हिमाचल प्रवास मनात योजून पदयात्रेला निघाले. प्रवासामध्ये दंड, कमंडलू, 2 छाट्या, 4 भगव्या लंगोट्या, 1 धाबळी, उपनिषदाची पोथी, पंचायतनाचा संपुट, झोळी, 2 दत्तमूर्ती, पाणी काढावयास दोरी एवढेच वैभव बरोबर होते. स्वतःची वस्त्रे ते स्वतः धुवत, स्वतः स्वतःची कामे करत, कधीही कुणासही आपल्या अंगास स्पर्श करून देत नसत. चुकून स्पर्श झाला तर स्नान करीत. शौचानंतर स्नान करून सुचिरभूत होत. दिवसाकाठी स्नानाचे अनेक प्रसंग येत असत. अत्यंत कर्मठ कठीण असे त्यांचे काम असे. सिद्धींचा कधीही वापर करीत नसत. योग सामर्थ्य प्रचंड होते. कडकडीत शास्त्राचे पालन, नियमबद्ध आचरण, सर्व ठिकाणी पायी संचार करत. आधी केले मग सांगितले असे स्वामींचे आचरण होते. सदैव जनजागृतीचे कार्य, लोकसंग्रह प्रचंड होता. उज्जैनीहून निघून स्वामी महत्पुराशी आले. याही स्थळी नित्य प्रवचन, पुराण, सदुपदेश असे कार्य सुरू केले. अपार जन याचा लाभ घेण्यास लोटले. महत्पुरी काळूभैया नावाचे सिद्धयोगी होते. त्यांना वेडे समजून पोरे टोरे त्यांना दगड मारत असत. परंतु काळूभैयांना कशाचेच भान नसे. त्यांची ही स्थिती पाहून स्वामी विस्मित झाले. लोकांना उद्देशून ते म्हणाले, यापुढे यांना त्रास देऊ नका. ते पूर्णत्वास पोहोचलेले आहेत व उच्चावस्थेतील त्यांची ही स्थिती आहे. त्यांची चेष्टा छळ न करता सेवा करा. जो त्यांना छळेल त्याला ईश्वरी कोप भोगावा लागेल.
स्वामींचे हे वक्तव्य ऐकून लोक काळू भैयांना आदराने वागवू लागले. रामजी नावाचा एक ब्राह्मण काळू भैयांची दिवसरात्र सेवा करीत असे. त्यांना स्नान घालून अन्न पुरवत असे. काळू भैयांनी त्यांच्या अनेक परीक्षा घेतल्या, पण त्याची जीवननौका मार्गी लावून त्याला जीवनमुक्त केले. देहत्यागाच्या आदल्या दिवशी अन्नवर्ज्य करून ध्यानावस्थेमध्ये 1900 सालात देहत्याग केला. महतपुरापासून निघून महाराज सारंगपूरला आले. या सारंगपुरामध्ये केशवराव नावाचा एक डॉक्टर होता. तो मूळचा पुण्याचा होता, परंतु व्यवसायानिमित्ताने सारंगपूरला स्थायिक झालेला होता. तो तेथील एक ब्राह्मण मामलेदाराच्या घरी राहत असे. त्याचा बालविवाह झालेला होता, पण त्याला ती बायको पसंत नसल्याने तो तिच्यापासून दूर सारंगपुरात स्थायिक झाला होता. तो आपला विवाह लपवून ठेवत असे. त्याची ही बायको वयात आल्यावर तिच्या माहेरच्यांनी तिच्या पतीचा शोध घेण्यास सुरुवात केली आणि एक दिवशी शोध घेत घेत ती पत्नी मामलेदाराच्या घरी भर दुपारी आली व मी केशवरावांची पत्नी आहे असे सांगू लागली. ती अत्यंत सात्विक सुशील होती. तिला पाहून तू कोण, कुठली, का आलीस असे काहीही न विचारता मामलेदार पतीपत्नींनी तिला आदराने घरात घेतले. तिचा श्रमपरिहार केला व ते उभयता तिला म्हणाले, आम्ही केशवरावास अनेक वर्षे ओळखतो, पण त्याने त्याचा विवाह झाला आहे असे कधीच सांगितले नाही. परंतु तिने आपणच केशवरावाची पत्नी आहोत हे पटवून दिल्यामुळे मामलेदार पतीपत्नींनी तिला आपल्या घरी ठेवून घेतले. केशवराव दवाखान्यातून आल्यावर पत्नीला पाहताच त्याची तळपायाची आग मस्तकात गेली व तो आपला विवाह झालाच नाही असे बोलू लागला. मामलेदार पतीपत्नी चिंतित झाले व म्हणाले, ही भर दुपारी लक्ष्मीसारखी आमच्या दारी आली. आम्ही तिचा अपमान होऊ देणार नाही. तिला आमची कन्या मानून ठेवून घेऊ. पुढे केशवरावास चार शहाण्या गोष्टी सांगून त्यांनी तयार केले व तो पत्नीबरोबर आनंदाने संसार करू लागला. पुढे त्यांना एक मुलगा झाला. तो मुलगा अत्यंत लाघवी व त्याच्या बाललीला कृष्णासारख्या असल्याने तो सर्वांना हवा हवासा वाटत असे. तिसऱ्या वर्षीच त्याने मनाचे श्लोक पठण केले. तो 5 वर्षाचा असताना एक जटाधारी साधू दारी आला व त्याच्याकडे एकटक पाहत म्हणाला, प्रपंच में कितने दिन रहने का इरादा? परमानंद परमात्मा को करके वादा, भूल गए हो अपने आप को, बन रहे हो काल का बंदा. हे त्या साधूचे शब्द ऐकून तो बालक म्हणाला, मैं भूला नहीं गया हूँ जान, हो गई है अपनी पहचान, कल ही आ जाऊंगा, रखूंगा अपने वचन का मान.
त्याच्या मातापित्याला या त्याच्या बोलण्याचा काहीच अर्थ लागला नाही. त्यांनी सर्व लोकांना प्रातःकाली उपस्थित राहण्याचा आग्रह केला. त्या मुलाच्या प्रेमापोटी सर्व लोक प्रातःकाळी उपस्थित राहिले. तो बालक स्नान करून आला व सर्वांना नमस्कार करून म्हणाला, आजवर तुम्ही सर्वांनी माझ्यावर निर्व्याज प्रेम केलेत. आपण सारे दैवाधीन आहोत. आता मला माझा सद्गुरू बोलवण्यास आला. माझा येथील खेळ आता संपला. असे म्हणून सदा सर्वदा योग तुझा घडावा हा श्लोक म्हणून त्याने भूमीवर आपला देह ठेवला. सर्व लोक शोकाकुल झाले. त्याची आई मात्र स्थितप्रज्ञ होती. ती सर्वांना उद्देशून म्हणाली, आता सर्वांनी शोक आवरावा. मीही 6 महिन्यानंतर पंढरपूरला विठुरायाच्या साक्षीने हा देह ठेवणार आहे. आणि त्याप्रमाणेच तिने विठ्ठलाच्या चरणी आपला देह अर्पण केला. केशवरावाचा मूळ स्वभाव रागीट होता. सदैव ते रागवलेले असत. असे हे केशवराव स्वामींच्या दर्शनार्थ आले. ते सदा स्वामींची निंदा करत असत. साधू संतांची टवाळी करीत, देवधर्म आचारधर्म पाळत नसत. नास्तिक असल्याने ते येताच लोकांच्या चर्चा सुरू झाली. स्वामींना उभ्या उभ्याच वंदन करून ते म्हणाले, माझ्या मातेची इच्छा आहे की आपण घरी भिक्षेस यावे. स्वामींनी त्याला अपादमस्तक न्याहाळून म्हटले, आपण ब्राह्मण वाटत नाही, आचारधर्म आपण पाळत नाही असे दिसते. केशवराव स्वामींना उर्मटपणे म्हणाले, मी देवी डॉक्टर आहे. मला लोकांमध्ये फिरावे लागते. हे असले उपद्व्याप करायला मला वेळ नाही आणि मी आचारधर्म जाणतही नाही. स्वामी त्याला म्हणाले, आपण ब्राह्मण धर्म पाळत नाही, मी आपल्या घरी भिक्षेस कसे यावे? यावर केशवराव तापटपणे म्हणाला, यावरच तुमचे अडले असेल तर मी कुणाला तरी बोलवून वैश्वदेव नैवेद्य केले तर चालतील ना? या बोलण्याने स्वामींचा चेहरा कठोर झाला व ते त्याला म्हणाले, तुला लाज कशी वाटत नाही? तुझ्यासारख्या धर्मभ्रष्टाच्या घरी मी भिक्षा घेणार नाही हे निश्चित. केशवराव जळफळत घरी आला व त्याने घडलेली हकीकत आईला सांगितली. तशी आई त्याला म्हणाली, तुझी मती भ्रष्ट झाली आहे. ब्राह्मण कुळात जन्म घेऊनही तुझी दुर्गती होत आहे. आपल्या घरी संन्याशाचे भिक्षेस नकार दिला, त्यामुळे तुझं जनामध्ये धिक्कार होईल. तुझा जन्म व्यर्थ गेला. मातेचे हे शब्द ऐकताच केशवरावाच्या मनात वादळ उठले. त्याच पावली उलट फिरून त्याने स्वामींच्या चरणावर मस्तक ठेवले. सर्व लोक अचंबित होऊन पाहू लागले की हे अघटित कसे घडले, याच्यात एवढा बदल कसा झाला. केशवरावाच्या मागोमाग त्याची माता धावत मंदिरात आली व स्वामींना म्हणाली, याने आपल्या चरणावर डोकं ठेवलं आहे. आपण याला आता दूर लोटू नये. याला पदरात घ्यावे व ब्रह्मकर्म शिकवून पावन करावे. याचे ब्रह्मकर्म शिकून होताच आपण आमच्या घरी भिक्षेस यावे. आपण कृपा करावी. मातेची श्रद्धा पाहून स्वामी तिला म्हणाले, मी याला ब्रह्मकर्म आचारसंहिता शिकवीन, आपण निश्चिंत व्हावे. त्याप्रमाणे स्वामींनी त्याला संध्या वैश्वदेवादी पूजन ब्रह्मकर्म स्वतः शिकवले व शेवटी त्याला अनुग्रह देऊन त्याच्या घरी भिक्षेस गेले.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.